नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता चौथीसाठी आपला जो पुढचा गणितचा घटक आहे पाचवा, तो म्हणजे मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या तयार करणे, तर हा पाहणार आहोत. तर या संख्या कशा तयार करायच्या आणि त्याच्यावर कशा प्रकारचे प्रश्न येतात हे आपण पाहणार आहोत. तसं तर आपण इयत्ता दुसरीपासूनच मंथनमध्ये संख्या तयार करायला शिकलेलो आहोत, परंतु इयत्ता चौथीमध्ये जेव्हा आपण येतोय तेव्हा मला असं वाटतं की या ज्या प्रत्येक प्रश्नाच्या छोट्या छोट्या ट्रिक्स आहेत त्या तुम्ही शिकाव्या, जेणेकरून अगदी कमी वेळामध्ये तुम्हाला उदाहरण सुटलं पाहिजे आणि हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. चला तर मग जास्त उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. नेहमीप्रमाणे एक छोटीशी रिक्वेस्ट, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला सुद्धा कुणीही विसरू नका. आता मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या तयार करणे इयत्ता दुसरीपासून आपण शिकत आलेलो आहोत. तर आपण सुरुवातीला याच्यामधलं जे बेसिक आहे ते समजून घेऊया. म्हणजे काय, तर पहा आता सगळ्यात लहानात लहान एकांकी संख्या कोणती आहे? एक आहे. पहा, लहानात लहान एकांकी संख्या ही एक आहे, कारण शून्य ही काय आपण संख्या धरतो का, तर नाही. मग लहानात लहान एकांकी संख्या एक आहे. नंतर मोठ्यात मोठी एकांकी संख्या कोणती? एक नंतर पहा 2 3 4 5 6 7 8 9 10, परंतु 10 पकडता येणार नाही, आपल्याला एक अंकी पाहिजे. 10 म्हटलं तर मग ती 2 अंकी होईल. मग मोठ्यात मोठी एक अंकी संख्या कोणती आहे, तर ती आहे 9, ती मी इथं लिहिते. आता यानंतर 2 अंकी लहानात लहान संख्या कोणती? आता आपण इथे 11 घेणार का, तर नाही. 2 अंकी लहानात लहान संख्या कोणती येईल? 10 येईल. मग 2 अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती येईल? 2 वेळा 9 लिहा, कारण 99 नंतर 100 ही 3 अंकी होते, त्यामुळे 2 अंकी मोठ्यात मोठी 9. 3 अंकी लहानात लहान संख्या म्हटलं की 1 वर 3 0 द्या. 4 अंकी लहानात लहान संख्या म्हटलं की 1 वर 4 0 द्या. 5. आता पहा, एक अंकी मोठ्यात मोठी 9, 2 अंकी मोठ्यात मोठी 2 वेळा 9 म्हणजे 99, 3 अंकी मोठ्यात मोठी 3 वेळा 9 म्हणजे 999, 4 अंकी मोठ्यात मोठी म्हटलं तर 4 वेळा 9. या पद्धतीने आपण मोठ्यात मोठी आणि लहानात लहान संख्या लिहू शकतो. तर हे आहे बेसिक की लहानात. आपल्याला प्रश्न कसे असतात की आपल्याला काही अंक दिले जातात आणि त्या अंकावरून लहान आणि मोठ्या संख्या तयार करायच्या असतात. जसं आता पहा, मी इथे अंक लिहिते 3, 5, 2 आणि 6, हे मी 4 अंक घेतले. आता आपल्याला प्रश्न कसा येतो की दिलेल्या अंकांपासून लहानात लहान संख्या तयार करा. आता पहा, लहानात लहान संख्या तयार करायची अगदी सोपं आहे. लहान अंकापासून सुरुवात करा. सुरुवातीला मी काय लिहिणार? 2, त्याच्यानंतर थोडासा मोठा 3, त्याच्यानंतर 5 आणि त्याच्यानंतर 6. म्हणजे लहानात लहान करताना छोटा अंक लिहा, लहान अंक लिहा, मग मोठा मोठा या पद्धतीने. आता मोठ्यात मोठी संख्या तयार करताना याच्या उलटं करायचं. मोठ्यात मोठी करायची ना, मग सुरुवातीला मोठा अंक, मग 6 लिहा, त्यानंतर 5 लिहा, त्यानंतर 3 लिहा आणि त्यानंतर 2 लिहा. या पद्धतीने अगदी सोपं आहे. लहान संख्या तयार करताना लहान अंकापासून सुरुवात करा, मोठ्याकडे जा. मोठी संख्या तयार करताना मोठ्यापासून सुरुवात करा. अगदी सोपं आहे. आता याच्यामध्ये जर 0 आला तर मग काय करायचं हे आपण समजून घेऊया. समजा इथे 3 0 5 4 9, आता मी 5 अंक घेतले, याच्यापासून आपल्याला 5 अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे. तर मोठ्यात मोठी संख्या तयार करताना आपण काय लिहितो, सुरुवातीला मोठा अंक कोणता आहे 9, त्याच्यानंतर कोणता येईल 5, त्याच्यानंतर कोणता येईल 4, त्याच्यानंतर येईल 3 आणि त्याच्यानंतर येईल 0. तर ही झाली 5 अंकी मोठ्यात मोठी संख्या दिलेल्या अंकांपासून. आणि लहानात लहान संख्या जेव्हा आपल्याला तयार करायची, आपल्याला अंकांमध्ये काय दिलेलं आहे 0, मग लहान कोणता आहे 0, मग आपण 0 सुरुवातीला घेणार का, तर नाही, कारण जर आपण 0 पासून सुरुवात केली आणि या पद्धतीने जर लिहिलं तर ही संख्या किती झाली 3459. म्हणजे इकडच्या शून्याला काहीही किंमत नसते, त्याच्यामुळे आपल्याला 0 सुरुवातीला लिहिता येणार नाही. तर तो कुठे लिहायचा, डावीकडून दुसऱ्या स्थानावर लिहायचा. 0 कुठे लिहायचा, दुसऱ्या नंबरला लिहायचा, म्हणजे डावीकडून दुसऱ्या स्थानावर. मग लहान अंक कोणता आहे 3, मग त्याच्यानंतर 0 लिहा, त्याच्यानंतर मग 4 लिहा, नंतर 5 लिहा आणि शेवट 9 लिहा. काय लक्षात ठेवायचंय, मोठ्यात मोठी संख्या करताना 0 शेवट, पण लहानात लहान संख्या तयार करायची असेल तर 0 डाव्या बाजूने 2 नंबरला ठेवायचा आहे. कुठे ठेवायचा आहे, डाव्या बाजूने 2 नंबरला ठेवायचा आहे. अगदी सोपं आहे, काहीही अवघड नाही. जेव्हा तुम्ही चांगला सराव करता तेव्हा हे तुम्हाला लक्षात ठेवावं लागत नाही, आपोआप ते तुमच्या लक्षात राहतं. आता याच्यामध्ये अजून एक प्रकार आहे, तो म्हणजे आता संख्या तयार करताना एक महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे. जर तुम्हाला 1 2 3 4 4 अंक दिलेत आणि तुम्हाला म्हटलं की लहानात लहान 5 अंकी संख्या तयार करा, म्हणजे 4 अंक दिलेत आणि 5 अंकी करायची, लहानात लहान सांगितली ना, लहान अंक लिहून घ्या, मग 2 3 5 ही झाली लहानात लहान. पण ही किती अंकी झाली, 1 2 3 4. आपल्याला सांगितलंय का 5 अंकी करा, मग जो लहान अंक आहे तो आपल्याला एकदा वाढवायचा आहे. 5 झाली 5 अंकी, 1 2 3 4 5. म्हणजे लहानात लहान सांगितली तर लहान अंक तुम्हाला तितक्या वेळा वाढवायचा आहे. 6 अंकी सांगितली असती तर अजून एकदा आपण एक वाढवला असता. आता मोठ्यात मोठी करायची आहे ना, मग पहा मोठा अंक कोणता आहे 5, त्यानंतर 3, त्यानंतर 2 1, ही किती झाली 1 2 3 4, 4 अंकी झाली. परंतु आपल्याला 5 अंकी जर सांगितली तर मोठ्यात मोठी करताना मोठा अंक वाढवा, लहानात लहान करताना लहान अंक वाढवा, मोठ्यात मोठी करताना मोठा अंक वाढवा. त्याच्यानंतर जर समजा 0 असेल, आता पहा इथे 7 5 0 आणि 0 आपण पहिल्या नंबरला घेतो का लहान अंक तयार करताना, लहान संख्या तयार करताना? तर नाही. मग लहानात लहान जर मला 4 अंकी बनवायची असेल तर लहान कोणतं घेणार? मी 5 घेणार, 0 सुरुवातीला घेता येणार नाही, मग 0 लिहिणार, 4 अंकी करायची म्हणून मी अजून एकदा 0 लिहिणार आणि 7 लिहिणार. पहा 1 2 3 4 ही झाली 4 अंकी लहानात लहान. मोठ्यात मोठी सांगितली तर मग मोठा अंक वाढवावा लागेल, म्हणजे 7 दोनदा लिहावा लागेल आणि मग 5 आणि 0. म्हणजे लहानात लहान करताना लहान संख्या वाढवा, मोठ्यात मोठी करताना मोठा अंक वाढवा. संख्या नाही अंक म्हणायचं होतं मला, तर मोठा अंक वाढवा. या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर हे एक तुम्हाला महत्त्वाचं लक्षात ठेवायचे. आता प्रश्न पहिला पाहूया. काय आहे? दोन संख्या दिल्यात, रिकाम्या चौकटीत खालीलपैकी कोणते योग्य चिन्ह येईल? आता हे किती आहे? एकक, दशक, शतक, हजार. 9079 आणि 9097. मग मोठे कोणते आहेत? 97. जेव्हा सुरुवातीचा एक किंवा दोन अंक समान असतात तर शेवटच्या म्हणजे दशक स्थानच्या एकक स्थानच्या अंकावरून तुम्ही तुलना करू शकता. तर पहा सुरुवातीचे हजार आणि शतक स्थानचा अंक समान आहे, तर मग हे पहा 9079 आणि 97, मग मोठे कोणते आहे? 97, म्हणजे इथं कोणती चिन्ह येणार या पद्धतीचं. तर पर्याय क्रमांक 2 हे आहे तुमचं उत्तर. प्रत्येक वेळेला या पुस्तकामध्ये दिलेले जे गोल आहेत ते आत्ताच व्यवस्थित रंगवायला शिका, म्हणजे बाहेरच्या बाजूने कडा आखून घ्यायची, नंतर आतमध्ये रंगवत जायचं. याने काय होतं की तुम्हाला गोल रंगवण्याचा खूप चांगला सराव होतो आणि मग परीक्षेमध्ये याचा आपल्याला खूप उपयोग होतो. यानंतर दुसरं पहा, 4 सहस्र 8 दशक 3 एकक, 4 सहस्र 9 एकक आणि 1 शतक. रिकाम्या चौकटीत चिन्ह भरायचे. आता सहस्र म्हणजे काय आपण काल शिकलोय हजार, मग 4 सहस्र म्हणजे 4000, 8 दशक म्हणजे 80 आणि 3 एकक म्हणजे 3, मग 8 दशक आणि 3 म्हणजे 80 आणि 3 83, म्हणजे 4083 अशी ही संख्या आहे. किती आहे? 4083. दुसरी वाचूया, 4 सहस्र 9 एकक आणि 1 शतक म्हणजे 1 शतक म्हणजे 100, म्हणजे 109, 4109, 4109. मग याच्यामधले मोठं कोणतं आहे पहा, एकक स्थानचा सॉरी शेवटचा म्हणजे सुरुवातीचा अंक जर समान आहे तर मग दुसऱ्या स्थानावरून आपण लगेच करू शकतो. पहा इथे 0 आहे, इथे 1 आहे, म्हणजे मोठं कोणतं आहे हे वालं. तर इथे पूर्ण संख्या जरी तुम्ही वाचली नाही, पहिला अंक पहा समान असेल तर दुसऱ्या अंकावरून ठरवा, पण हे कधी जेव्हा अंक समान असतील तेव्हा, किंवा मग सरळ संख्या वाचा 4083 आणि 4109, मग 83 109 पेक्षा छोटे आहेत म्हणून हे चिन्ह इथे येणार आहे. तर कुठे आहे? पर्याय क्रमांक 2 हे आहे तुमचं उत्तर. पुढे पहा, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील अंक प्रत्येकी एकदाच वापरून मोठ्यात मोठी 4 अंकी संख्या तयार होईल? आता पहा मोठ्यात मोठी 4 अंकी करायची, 4 4च अंक दिलेले आहे, तर मोठ्यात मोठी संख्या तयार करायची. तर आता पहा आता मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे ना, मग मोठा अंक लिहा सुरुवातीला. मग काय लिहिणार आपण पहा, 9 7 4 0. त्याच्यानंतर पहा 9 5 3 2. त्यानंतर काय येईल 9 8 2 1 आणि शेवट काय येईल 9 7 6 आणि 4. या पद्धतीने आपल्याला काय विचारले, मोठ्यात मोठी संख्या कोणती आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मोठ्यात मोठी ठरवायची. मग पहा 9 9 9 9 सगळीकडे सारखं आहे, 4 4 अंक आहे. मग शतक स्थानावरून ठरवा, इथे 7 5 8 7. मग मोठ्यात मोठी कोणतं येईल, ज्याच्या शतक स्थानी 8 आहे, म्हणजे 9821 ही सर्वात मोठी आपल्याला 4 अंकी संख्या तयार झाली असं म्हणता येईल. पहिला अंक जर सारखा असेल तर दुसऱ्या अंकावरून ठरवा किंवा मग सरळ संख्येचं वाचन करा. 9740, 9532, 9821 आणि 9764. मग मोठी कोणती आहे 9821. लहान तर या पद्धतीने संख्या तयार करून घ्यायची आहे. मोठ्यात मोठी बनवतोय म्हणून शून्य शेवट ठेवला. आपल्याला लहानात लहान सांगितली असती तर मग आपण शून्य दुसऱ्या स्थानावर घेतला असता. तर तुमचं उत्तर कुठे आहे 9821, म्हणजे तिसऱ्या नंबरच्या संख्यांवरून तो अंक तयार होईल किंवा ती संख्या तयार होईल, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे आहे तुमचं उत्तर. पुढे पहा, 5 अंकी लहानात लहान विषम संख्येत 4 अंकी मोठ्यात मोठी समसंख्या मिळवल्यास उत्तर किती येईल. 5 अंकी लहानात लहान विषम, 4 अंकी मोठ्यात मोठी सम. आता 5 अंकी लहानात लहान संख्या आपण लिहूया. 5 अंकी लहानात लहान संख्या काय आपण शिकलो, लहानात लहान संख्या कशी लिहायची, 1 लिहायचं आणि 0 लिहायचं, हे झाली 4 अंकी. ही झाली 5 अंकी संख्या लहानात लहान. परंतु आपल्याला प्रश्नात काय सांगितले की विषम पाहिजे. मग 0 जर शेवट आला तर तो विषम आहे का नाही, आपण शिकलोय समविषम. एकक स्थानी जर 0 2 4 6 8 यापैकी एक अंक असेल तर ती समसंख्या असते आणि 1 3 5 7 9 यापैकी अंक असेल तर ती विषम असते. इथे एकक स्थानी काय आहे, 0 आहे, मग ही विषम होईल का नाही. मग आपल्याला काय करायचंय, हा बदलायचा आहे 1ने, म्हणजे 1 घ्यायचा, आपण 2 घ्यायचं का नाही, 2 मग मोठी होईल, 1 2 पेक्षा लहान आहे. मग लहानात लहान 5 अंकी संख्या कोणती होईल, ही 10001. लहानात लहान 5 अंकी संख्या आपण लिहिलेली आहे आणि विषम लिहिलेली आहे. समविषम लक्षात ठेवायचे, प्रश्न नीट वाचायचा आहे. आणि मोठ्यात मोठी 4 अंकी मोठ्यात मोठी सम. आता 4 अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती आहे, आपण शिकलोय मोठ्यात मोठी संख्या कशी तयार करायची, 9 लिहायचं, 1 अंकी 9, 2 अंकी 99, 3 अंकी 999, 4 अंकी 9999. आपल्याला सम सांगितली. आता एकक स्थानी 9 आले म्हणजे ही सम आहे का, तर नाही, एकक स्थानी 9 आलं म्हणजे ही विषम आहे. मग आपण 0 घ्यायचा का, तर नाही, 9 पेक्षा लहान अंक कोणता आहे तो आपल्याला घ्यायचा आहे 0. तर इथे आपल्याला 9 घेता येईल का, तर नाही. पण जर आपण इथे 0 घेतला, समजा मी इथे 0 घेतला सम बनवण्यासाठी, तर ही काय झाली 9990. तर ही 0 हा मोठा आहे का? नाही. सममध्ये मोठा कोणता आहे तर 8 आहे. मग आपण इथे जर शून्याऐवजी जर 8 घेतला तर पहा इथे झाली 90, इथे झाली 98. आपल्याला मोठ्यात मोठी बनवायची, त्याच्यामुळे मी 0 न घेता कोणता अंक घेणार, 9च्या अगोदरची संख्या किंवा अगोदरचा अंक घेणार, तो किती घेणार, 8 हा घेणार. मग ही झाली मोठ्यात मोठी 4 अंकी समसंख्या 9998. जर 90 घेतली तर 98 पेक्षा 90 ही छोटी आहे आणि आपल्याला मोठ्यात मोठी बनवायची, तर एवढं फक्त लक्षात ठेवायचं आहे. जेव्हा तुम्हाला समविषम सांगितलं जातं तेव्हा जर सम बनवायचं असेल तर मग आपल्याला लहानात लहान असेल तर 0 घ्या आणि मोठ्यात मोठा बनवायचा असेल तर मग 8 घ्या, कारण 10 मध्ये 0 आहे परंतु ती 2 अंकी होते, मग आपल्याला 8 घ्यायचा किंवा 0 घ्यायचा, या पद्धतीने. तर पहा मग आपल्याला आता काय विचारलं आहे तर यांची बेरीज विचारलेली आहे, मिळवल्यास म्हणजे बेरीज विचारली म्हणजे हे आपल्याला इथे मिळवायचं आहे. तर 9998 या दोन्हींची बेरीज करूया. पहा 8 आणि 1 किती, 9, नवाशी 9, नवाशी 9, नवाशी 9 आणि एकाशी 1, 19,999. 19,999 पर्याय क्रमांक 1 हेच आहे तुमचं उत्तर. कसं केलं, लहानात लहान 5 अंकी संख्या लिहिली परंतु विषम विचारले त्याच्यामुळे विषमसाठी आपल्याला 0 घेता येणार नाही, मग मी 1 लिहिला. इथे मोठ्यात मोठी 4 अंकी समसंख्या विचारली तर मला 9 घेता येईल का, नाही, मग 0 घेणार नाही, 0 घेतलं तर ते 90 होईल, एवढी मोठी होणार नाही. मोठ्यात मोठी करायची म्हणून मग 9च्या अगोदर येणारा जो सम अंक आहे तो आपण घेतला, तो कोणता आहे 8. आणि मग काय केलं इथे त्यांची बेरीज केलेली आहे. तर अशाच प्रकारचे प्रश्न हे परीक्षेला येत असतात. पुढचं पाहूयात, खालीलपैकी कोणत्या चौकटीत बरोबर हे चिन्ह येईल. आता पहा बरोबर चिन्ह इथे काय आहे, 8 आहे, 4 अंक आहेत, 8 आहे आणि इथं 5 आहे, बरोबर येईल का, अजिबात नाही. इथे पहा 4000 आणि 6000, 6 आणि 4 10,000 होतात आणि ह्यांचा गुणाकार तेवढा येतोय का ते पाहायचं आहे. पहा 5 दुने 10 आणि हे 0, 5 दुने 10 म्हणजे 10,000, म्हणजे हे बरोबर येते. मग हे पर्याय क्रमांक 2 आहे. इकडे पाहूया 90 शतक, 90 शतक आणि 9 सहस्र. आता 9 सहस्र म्हणजे 9000 आणि 90 शतक म्हणजे किती, 90 शतक, शतक म्हणजे 100, 100चे 2 शून्य द्या, म्हणजे हे सुद्धा किती आहे, 9000 आहे. मग यांच्यामध्ये सुद्धा हे चिन्ह येणार आहे, म्हणजे ब आणि ड. आता हे येते का भाऊ, 5 अंकी आहे पण इथे किती आहे, 1 आहे आणि इथे 2 आहे, म्हणजे 2 मोठा आहे म्हणजे नाही. मग ब आणि क हे आहे तुमचं उत्तर. ब आणि क कुठे आहे, पर्याय क्रमांक 4 इथे तुमचं उत्तर आहे. पुढे पहा, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील अंकांपासून 5 अंकी विषम संख्या तयार होईल. 5 अंकी आणि विषम संख्या पाहिजे. आता अंक डबल डबल वापरायचा असं काही आपल्याला सांगितलेलं नाही, तर 5 अंकी विषम संख्या तयार करायची आहे. आता हे उत्तर तर अजिबात कच्चं काम करत बसण्याची गरज नाही. पहा, 5 अंकी विषम करायचं ना, 5 अंक आहेत का? 3 आणि 2 5 आहे ते. मग याच्यामध्ये विषम अंक आहे का? आहे, 1 आहे, 7 आहे, त्यामुळे विषम संख्या आपण तयार करू शकतो. इथे पहा 5 अंक आहेत, इथे विषम आहे का? 9 हा आहे, म्हणजे 9 शेवट ठेवून आपण विषम करू शकतो. इथे पहा 5 आहे, 3 आहे, 5 आणि 3 हे विषम अंक आहेत, म्हणजे याच्यापासून सुद्धा आपल्याला विषम संख्या तयार करता येईल. मग ती कशी पण येईल, 4 8 3 2 आणि शेवट 5 लिहा किंवा बाकीचे अंक लिहा आणि शेवट 3 लिहा, म्हणजे याचं उत्तर काय असणार आहे? सर्व पर्याय बरोबर. या प्रकारचा प्रश्न आला तर हे अंक तयार करत बसायचं नाही, फक्त निरीक्षण करायचं. विषम संख्या तयार करायची तर त्याच्यामध्ये विषम अंक आहे का? आहे, म्हणजे आपल्याला विषम संख्या तयार करता येणार आहे. जर याच्यामध्ये विषम अंक नसता, जसं इथं पहा 8 आहे, 6 आहे, 4 आहे, 0 आहे, 4 आहे, 9 आहे. इथे 9 ऐवजी जर त्यांनी 2 दिला असतं, सगळे अंक सम असते, तर मात्र आपल्याला विषम संख्या तयार करता आली नसती. परंतु प्रत्येक अंकांमध्ये 1 1 1 किंवा 2 विषम अंक आहेत, त्यामुळे आपण विषम संख्या नक्कीच तयार करू शकू. तर हे निरीक्षणाने सोडवायचं, इथे कोणतंही कच्चं काम करत बसायचं नाही. उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 4 सर्व बरोबर. आता पुढचं पाहूया. 8 1 9 5 3 यातील प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार होणारी लहानात लहान समसंख्या कोणती? लहानात लहान समसंख्या करायची 8 1 9 5 3, 8 1 9 5 3 आणि लहानात लहान समसंख्या तयार करायची. आता लहान करायची आहे ना, मग पहा मी काय लिहिणार सुरुवातीला 1, त्यानंतर काय लिहिणार लहानात लहानमध्ये 3, त्यानंतर काय लिहिणार 5, त्यानंतर मी 8 लिहिणार का? नाही, आपल्याला सम करायची, त्याच्यामुळे मी 9 लिहिणार आणि 8 शेवट लिहिणार. तसं तर आपण लहानात लहान संख्या तयार करताना लहान मग थोडा मोठा थोडा मोठा या पद्धतीने करतो, पण आपल्याला प्रश्नामध्ये काय विचारलंय? सम करायचे. आपण जर 1 3 5 8 9 लिहिलं तर 9 एकक स्थानी येते आणि मग ही सम झाली का? नाही, ही कोणती झाली? विषम संख्या तयार होती. म्हणून मग आपण काय करायचंय, 8च्या जागी म्हणजे 8च्या अगोदर 9 लिहायचं आणि एकक स्थानी 8 लिहायचं. एकक स्थानी 8 लिहिलं की ही झाली समसंख्या तयार. तर कोणती आहे? 13,598. कुठे आहे 13,598? 13,598, पर्याय क्रमांक 4 हे आहे तुमचं उत्तर. पुढे पहा, 5 7 4 2 व 9 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणाऱ्या मोठ्यात मोठ्या संख्येतील दशक व हजार स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतींची बेरीज किती? 5 7 4 2 9 हे अंक वापरून मोठ्यात मोठी करायची आहे. पहा 5 5 7 4 2 9, 5 7 4 2 9. हे वापरून काय करायचे? मोठ्यात मोठी संख्या तयार करायची, नंतर किमतींची बेरीज करू. आता मोठ्यात मोठी संख्या तयार करताना आपण काय लिहितो? आता इथं आपल्याला सम विषम विचारले का नाही, तर फक्त मोठ्यात मोठी, मग मोठा अंक लिहा, त्यानंतर कोणता येईल? 7 येईल, त्यानंतर कोणता येईल? 5, मग 4 आणि त्याच्यानंतर 2. हा झाला मोठ्यात मोठी, ही झाली संख्या अंक वापरून. मग काय विचारले? दशक व हजार स्थानच्या अंकांच्या स्थानिक किमतींची बेरीज किती? दशक व हजार, हजार स्थानी काय आहे? 7 आहे, म्हणजे 7000 आणि दशक स्थानी आहे 40, म्हणजे उत्तर काय आले? 7040. पहा 7040 कुठे आहे? 7040, पर्याय क्रमांक 1 हे आहे तुमचं उत्तर. कसं केलं? सुरुवातीला संख्या तयार करून घेतली आणि नंतर आता ही बेरीज सुद्धा तुम्ही इथे करत बसले नाही तरी चालणार आहे. पहा 4ची किंमत आहे 40 आणि हे 7000 म्हणजे 7040 तुम्ही तोंडी सुद्धा करू शकता, परंतु सगळ्यांना समजेल असं नाही म्हणून आपण या पद्धतीने करत आहोत. यानंतर पुढे पहा, पुढचा प्रश्न पहा. 4 7 0 व 2 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणाऱ्या 4 अंकी मोठ्यात मोठी सम व लहानात लहान समसंख्येची बेरीज किती? म्हणजे मोठ्यात मोठी तयार करायची आणि लहानात लहान तयार करायची. आता मोठ्यात मोठी सम करताना मी काय करणार? मोठ्यात मोठी करतोय ना, मग सुरुवातीला मोठा अंक 7 4 2 0. मोठ्यात मोठी संख्या तयार करताना 0 हा शेवट ठेवला तरी चालतो आणि आपल्याला सम करायला सांगितली आहे ना, मग एकक स्थानी 0 आलं म्हणजे ती सम झाली. सम कधी असते? 0 2 4 6 8 हे अंक एकक स्थानी असल्यावर. विषम कधी असते? 1 3 5 7 9 हे अंक एकक स्थानी असल्यावर. आता लहानात लहान पण सम करायची, मग लहानात लहान करताना 0 सुरुवातीला लिहिणार का? अजिबात नाही. आपण काय शिकलो, जेव्हा लहान संख्या तयार करायची असते आणि अंकांमध्ये 0 असतो तेव्हा तो दुसऱ्या नंबरला घ्यायचा, म्हणजे डावीकडून दुसरीकडे. मग लहान अंक 2, मग 0 लिहा, मग 7 लिहा आणि नंतर 4 लिहा, कारण काय करायचे? सम करायची. मग आपण इथे 4 आणि इथे 7 घेतला, एकक स्थानी 7 आला तर ती विषम संख्या तयार होईल, म्हणून आपण कोणता घेतला? 7 इकडे घेतला आणि शेवट 4 लिहिलेला आहे. सम विचारले का विषम असं जेव्हा विचारतात ना तेव्हा एवढी अदलाबदल काय करायची हे लक्षात ठेवा. आणि काय विचारले? यांची बेरीज किती? बेरीज विचारली तर या दोन्हींची बेरीज करा. 4 4 7 8 9, 4 4 7 8 9 म्हणजे 9400, 9494. कुठे आहे 9494? पर्याय क्रमांक 3 हे आहे तुमचं उत्तर. यानंतर शेवटचा प्रश्न आहे याच्यातला पहा, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील अंक एकदाच वापरून 4 अंकी लहानात लहान संख्या तयार होईल? आता एकदाच अंक वापरायचा आणि लहानात लहान संख्या तयार करायची. आता पहा इथे किती होईल? 1 0 4 5. आता काय करू आपण, सगळ्यांना समजण्यासाठी एकदा लिहून घेऊयात.
आता लहानात लहान संख्या तयार करायची, तर पहा लहानात लहान करूया. सुरुवातीला 1 येईल, नंतर 0, मग 4 आणि 5. दुसरं काय येईल पहा, 1 येईल, 0, 2, 5. नंतर काय येईल, 2 येईल, 0, 3, 7. आणि इथे काय येईल तर 2, 3, 4, 7. लहानात लहान करायच्यात म्हणून लहान संख्येपासून सुरुवात केली, मोठ्यापर्यंत 0 आला तर तो आपण दुसऱ्या नंबरला घेतला आहे. तर 4 अंकी लहानात लहान संख्या कोणती झाली आहे पहा. आता हे तर 2 म्हणजे 2000 वाली मोठी झाली, मग 1 1000 वाली, मग हे दोन अंक समान आहेत ना, मग हे काय झाले 1045, 1025. मग लहानात लहान कोणती आहे 1025, म्हणजे कुठून तयार झाली आहे पर्याय क्रमांक 2 मधून. तर याप्रमाणे संख्या तयार करून पहा. अशा प्रश्नामध्ये तुम्हाला तोंडी जमेलच असं नाही, मग अशा वेळेला काय करायचे, पटकन संख्या लिहायची आहे. जिथे तोंडी शक्य आहे तिथे आपण तोंडी करणार आहोत आणि जिथे कच्चं काम करण्याची गरज आहे तिथे आपल्याला कच्चं काम करायचं आहे. अशा वेळेला तोंडी करून तिथे वेळ वाया घालवायचा नाही. जर तोंडी जमत नसेल तर पटकन कच्चं काम करायचं आणि त्या पद्धतीने गणित सोडवायचं आहे. तर या पद्धतीने लहानात लहान व मोठ्यात मोठी संख्या तयार करणे आपण शिकलेलो आहोत. तर लहान संख्या तयार करताना काय करायचे, 0 आला तर काय करायचे हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे आणि अगदी सोपं आहे, याच्यामध्ये अवघड असं काहीही नाही. त्यानंतर मोठ्यात मोठी संख्या कोणती, लहानात लहान कोणती हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. जसं लहान म्हटलं की 1, मग 2 अंकी म्हटलं तर 10 म्हणजे 0 वाढवायची आणि मोठी करायची असेल तर 9 9 आपल्याला वाढवत जायचे. सम विचारलं तर एकक स्थानी सम अंक आला पाहिजे याचं लक्ष ठेवायचे. विषम अंक करायला सांगितलं तर एकक स्थानी विषम संख्या आली पाहिजे, विषम अंक आला पाहिजे हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर अगदी सोपं आहे, थोडीशी प्रॅक्टिस केली तर या प्रकारचे प्रश्न तुम्ही अगदी पटापट सोडवू शकाल आणि इयत्ता 5वीपर्यंत तुमची खूप छान अशी तयारी होईल. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला कुणीही विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. गणितचे आपले 5 टॉपिक करून झालेले आहेत, तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्तेला सुरुवात करूया. पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.